Shinde स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे परभणी अ, रोडवर म्हणजेच कोल्हा ग्रामस्थांचे अ, शेतामध्ये थेट इथं पाहणी जी आहे केलेली आहे पिकाची. या काल झालेल्या पावसामुळे काय नुकसान झालेलं आहे ती इथं लाईव्ह the कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पाय पाहणी केलेली आहे आज. तर त्याबद्दल त्यांचं मत जे आहे की अ, ते अनुदान देतील असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे अ, धनंजय मुंडे आले होते तर त्याचा लाईव्ह व्हिडिओ शूटिंग इथं मी घेतलेले आहे. तर
हॅलो, गेले घरी. हा गेले गेले हा गेले.
मला वाटलं कोणी किरणच आहे काय, काय नाही.
आले का नाही विचारायला आता घेऊन आलो मी त्याला म्हणलं या अशी
चला चला बोल.
लागन लागन
चला.
भावड्या खाली बघ.
हो.